थंडीत खायला एकदम भन्नाट आणि प्रोटीनने भरपूर असं कुळीथाचं पिठलं बनवतोय आज आपण. त्यासाठी एक वाटी कुळीथ घेतले म्हणजेच हुलगे, ते एका पॅनमध्ये घेऊन बारीक गॅसवरती रंग बदलेपर्यंत भाजून घेतले. नंतर घेतले वाटून थोडेसे रवाळ असे. त्याच भांड्यामध्ये दहा ते बारा ल बारा लसूण पाकळ्या, चार ते पाच तिखट मिरच्या आणि जिरे घालून वाटून घेतलं. मग घातले मुठभराचे शेंगदाणे आणि परत जाडं भरडं वाटून घेतलं. एक मोठा कांदा, जिरे, मोहरी, हळद, कोथिंबीर, कढीपत्ता घेतला फोडणीसाठी आणि वाटलेलं वाटण. आता कढई ठेवून घेतली, यात दीड पळी इतकं तेल घालून घेतलं. पहिल्यांदा घातली मोहरी, मग घातले जिरे, कढीपत्ता, कांदा घातला आणि सगळं मस्त असं रंग बदलेपर्यंत भाजून घेतलं. वरून घातलं वाटलेलं वाटण. शेंगदाणे कच्चे असल्यामुळे कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचे. वरून घालायची हळद, मिक्स करून घ्यायची आणि ज्या वाटीने कुळीथ घेतले म्हणजेच हुलगे त्या वाटीने पाच वाटी पाणी घालून चवीपुरतं मीठ घालायचं. उकळी आल्यानंतर पीठ पेरून घ्यायचं आणि झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटांसाठी पिठलं छान शिजवून घ्यायचं. पाच ते सहा मिनिटात अगदी व्यवस्थित पिठलं शिजलं जातं. झाकण ठेवलं, पाच ते सहा मिनिटांनंतर उघडून दाखवते, अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत. आज हे पिठलं आम्ही भातावरती घेऊन खाल्लं. अगदी रुचकर आणि पौष्टिक रेसिपी आहे. या थंडीत नक्की करून पहा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. रेसिपीचा लाँग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याची लिंक या व्हिडिओखाली देते, तिथून सविस्तर रेसिपी पहा.